नमस्कार मित्रांनो, आता सकाळचे वाजले आहे 8, तर आपण जाणून घेऊ दुपारी आणि दुपारनंतरचा havaman update. छोटीची अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो मित्रांनो, नंदुरबार ह्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण तर कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तसंच मित्रांनो, जळगावच्या उत्तरी भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम सरी बघायला मिळू शकतात. जोरदार पावसाची शक्यता नाहीच आहे मित्रांनो. मालेगावच्या उत्तरी भागात जर बघितलं मित्रांनो, तर मालेगावच्या उत्तरी भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम सरी बघायला मिळू शकतात. धुळे, साक्री, नवापूर ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता दुपारी आणि दुपारनंतर बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकतात. पालघर, मुंबई, पुणे या भागात देखील मित्रांनो हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता दुपारी आणि दुपारनंतर आहे. तसं मित्रांनो, खाली जर बघितलं सातारा, सांगलीच्या भागात जरी बघितलं मित्रांनो, त्या भागात देखील आपल्याला हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता दुपारी आणि दुपारनंतर आहे. सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये मित्रांनो पंढरपूर, तुळजापूर, बार्शी ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकतात. अधूनमधून आपल्याला वारे पण बघायला मिळू शकतील. तसं मित्रांनो, इकडे जर बघितलं लातूरच्या भागात, तर लातूर, नांदेड ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलका ते कुठे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. नांदेडच्या दक्षिणी भागामध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, विदर्भात जर बघितलं तर नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये नागपूरमध्ये आता मित्रांनो पावसाचा जोर थोडासा कमी झाला दिसत आहे. चंद्रपूरच्या भागात देखील मित्रांनो आपण जर बघितलं तर दुपारी आणि दुपारनंतर आपल्याला दक्षिणेच्या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. अधूनमधून रिमझिम पाऊस देखील बघायला मिळू शकतो मित्रांनो. फार जोर कमीच आहे मित्रांनो. तसं मित्रांनो, संध्याकाळच्या सुमारास जर बघितलं तर पुसद, यवतमाळ, कारंजा ह्या भागात आपल्याला अधूनमधून जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. पांढरकवडामध्ये देखील आपल्याला हलका ते मध्यम सरी बघायला मिळतील मित्रांनो. कुठे कुठे ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. जोर कमीच आहे मित्रांनो पावसाचा ह्या भागात. तसं शेगाव, अमरावती, जळगाव, उत्तर महाराष्ट्र ह्या भागात मित्रांनो आपल्याला संपूर्ण भागात आपल्याला ढगाळ ढगाळ वातावरण तर वारे बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो, संध्याकाळच्या सुमारास जर बघितलं तर कोकण किनारपट्टीच्या भागात देखील मित्रांनो कोल्हापूरच्या परिसरामध्ये आपल्याला हलका ते मध्यम ते कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो मित्रांनो. सातारा, रत्नागिरी, सांगली ह्या भागात. तसं वरती मुंबईच्या भागात जर बघितलं मित्रांनो, मुंबई, पालघर ह्या भागात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो संध्याकाळच्या सुमारात. तसं मित्रांनो, अहिल्यानगरच्या भागात जर बघितलं तर अहिल्यानगरच्या भागामध्ये आपल्याला वारे बघायला मिळतील दिवसभर. कुठे अधूनमधून रिमझिम पाऊस पण देखील बघायला मिळू शकतो. पैठण, श्रीरामपूर ह्या भागात देखील आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. अधूनमधून वारे बघायला मिळतील. श्री छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं मित्रांनो, तर तिथे पण आपल्याला रिमझिम सरी तर कुठे अधूनमधून वारे बघायला मिळतील. कन्नड, सिल्लोड, विजयपूर, जालना ह्या भागात मित्रांनो आपल्याला दिवसभरात ढगाळ वातावरण तर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे.
तसं मित्रांनो, फार आज जोर का पावसाचा कमीच आहे, जोर दिसत नाही. कुठे हलका तर रिमझिम तर कुठे मध्यम पावसाची शक्यता आहे मित्रांनो. चंद्रपूरच्या भागामध्ये संध्याकाळी आपल्याला जोरदार ते कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, छोटी अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.